पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. देवीचा पाडा तळोजा येथून बेपत्ता झालेल्या 3 वर्षीय मुलीचा मृतदेह घरातील सुटकेसमध्ये सापडल्याने खळबळ माजली आहे. तळोजा देवीचा पाडा येथील 3 वर्षीय मुलीची हत्या करून तिचा मृतदेह राहत्या घरात सुटकेसमध्ये ठेवल्याचा धक्कादायक प्रकार आज 27 मार्च रोजी समोर आला आहे. हर्षिका अमरेश शर्मा, वय 3, राहणार देवीचा पाडा असे मृत मुलीचे नाव असून ती मंगळवार 25 मार्चपासून बेपत्ता होती. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तळोजा पोलिसांसह गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक पुढील तपास करत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मृत मुलगी तिच्या आई वडिलांसह देवीचा पाडा येथे राहत होती. ती मंगळवारी खेळण्यासाठी बाहेर गेली असता त्यानंतर ती बेपत्ता झाली. याची तक्रार तळोजा पोलीस ठाण्यात दिल्यानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आज 27 मार्च रोजी तिचा मृतदेह राहत्या घरात सुटकेसमध्ये ठेवल्याचे आढळून आले. वास येऊ लागल्याने पाहणी केली असता मृतदेह सुटकेसमध्ये आढळून आला.